शेवगावमध्ये आशा सेविकांनी केला टरबूज फोडून सरकार व devendrafadnavis यांचा निषेध. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं पुकारलेल्या भारत बंदला AHMADNAGAR जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यात मोठा प्रतिसाद मिळाला. शुक्रवारी सकाळी व्यापाऱ्यांनी आपापली दुकाने बंद ठेवली, तसेच इतर व्यवहारही बंद ठेवण्यात आले. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं शेवगाव शहरामध्ये फेरी काढून सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. तसेच महिला आशा कर्मचाऱ्यांनी टरबूज फोडून सरकारचा व devendrafadnavis यांचा निषेध नोंदवला.
करेगा सत्ता के हथियारों से, चप्पा चप्पा जो गूंज उठेगा इनकलाब के नारों से. राज्य व केंद्र सरकारने गेल्या आठ वर्षापासून केंद्र सरकारने आशा कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी, सर्व कामगार यांना या ठिकाणी आशेला लावून वेगळ्या पद्धतीचं वातावरण निर्माण करून यांच्या तोंडाला पाने पुसलेली आहेत. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना आश्वासन दिलं काळे कायदे रद्द होणार, परंतु आज तेरा महिन्याच्या आंदोलनात नऊशे शेतकऱ्यांचा बळी गेला, हजारो शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल केले, परंतु त्यात अजूनही काळे कायदे रद्द केलेले नाही. आजही ते शेतकरी रस्त्यावर उतरलेत. गेल्या आठ दिवसापासून मुख्यमंत्र्याच्या, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या वाढदिवसाला ठाण्यात आशा कर्मचारी गेल्या, रस्त्यावर झोपवल्या आशा भगिनींना, तिथून हाकलून लावलं, त्याच्यानंतर आझाद मैदानात पाठवलं. आझाद मैदानात सहा दिवसापासून आशा कर्मचारी आपल्या न्याय हक्कासाठी बसलेले आहेत, परंतु या गेंड्याच्या कातडीचं त्रिशंकू सरकार, गद्दार सरकार, मिंध सरकार महाराष्ट्राचं आशा भगिनींकडे लक्ष देत नाहीये. त्याचा या सरकारचा जाहीर निषेध करतो. खऱ्या अर्थानं जातीत धर्मात तेढ निर्माण करणारं आणि जातीवारी धर्मावारी गणना करणारं हे सरकार मिंद सरकार आहे. या सरकारचा जे फुटाफुटी झाली, हे झालं ते झालं, हे कोणी केलं तर या महाराष्ट्राच्या एका टरबुजानं केलं आणि टरबुजानं या महाराष्ट्राचं वाटोळं केलं. टरबुजानं अशा कर्मचाऱ्यांना न्याय दिला नाही, टरबुजानं खोटा मुख्यमंत्री बनवला स्वतःच्या पक्षा पक्षाच्या नावानं. जो का गद्दार फुटीर सेनेतला मुख्यमंत्री आमदार असताना तो जर भाजपाचा मुख्यमंत्री म्हणून जातो, हे कोणत्या न्याय तत्वात बसतं, कोणत्या न्याय प्रणालीत बसतं? म्हणून गद्दाराच्या सरकारात गद्दाराची परतफेड टरबूज फोडून आंदोलनानं या ठिकाणी केलेली आहे. शेवगाव बंद ठेवून, आज भारत बंद आहे, शेवगाव बंद ठेवून या आंदोलनाची सांगता या ठिकाणी केलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Ahmednagar.